Hi guys, I'm Siya.
Hi guys, I am Sai.
Welcome to our तर आज आम्ही चाललोय आमच्या नाशिकच्या ग्रामदेवताला, कालिका मातेच्या मंदिरात.
channel.
तर चला, तुम्हाला पण दाखवतो. तिकडे मस्तपैकी मेळा लागलेला आहे आणि देवीचं दर्शन पण घेणार आहे.
Yes.
तर चला.
One eternity later.
आम्ही आता आलो आहे मंदिराच्या बॅक साईडला दर्शन घेण्यासाठी. तर इथे आम्ही पोचलो आता कालिका देवीच्या इथे. तर चला, तुम्हाला पण दाखवते देवीचं दर्शन. तुम्ही इथे बघू शकता किती जास्त लाईन लागलेली आहे आणि आम्ही इथे उभो आहे. सई पण आहे इथे आणि हे बघा, तुम्हाला इथे कॅमेरा दाखवते मी. आणि हे बघा, गर्दी किती आहे.
इथे तुम्ही बघू शकता की आम्ही मंदिराच्या गाभाऱ्यात आलो होतो आणि आमचं VIP दर्शन झालं आणि खूप छान असं दर्शन झालं आमचं. आणि त्यांनी आम्हाला प्रसाद म्हणून नारळ आणि फुलांची माळा पण दिली.
आमचं दर्शन झालंय आता. खूप छान दर्शन झालं. तुम्हाला पण दर्शन दिलं आम्ही. आणि आई हाय करतीये. सई, मम्मी पण आहे. कसं दर्शन झालं मम्मी? छान दर्शन झालं आमचं खूप. तुम्ही पण बघितलंच असेल. मस्त, खूप छान दिसत होते देवी माता आणि सई बघ.
हॅलो.
आता आम्ही तिकडच्या साईडला जाणार आहे बाहेर. तर चला, बाहेर बघू. सई इथे शूटिंग करतेय. गेलंच नाही सईचं. सईचा आता एक शर्ट लागलाय. आता त्या साईडला तुम्ही बघू शकता, मोठे मोठे पाने आणि इथे गर्दी आहे, खूप सारे शॉप्स लागलेले आहे. ते इथे सई.
तुम्ही इथे बघू शकता की ते सई कारच्या ह्याच्यात बसली होती आणि कार होती आणि तिथे ते बाहेरून असं गोल गोल फिरत होतं. तर आता मी पण दुसऱ्या ह्याच्यात बसणार होते. तिथे मोठे मोठे पाळणे होते, पण मी एकाच ह्याच्यात बसली, कारण बाकीच्या ह्याच्यात खूप सारी गर्दी होती म्हणून.
तर तुम्ही इथे बघू शकता की मी ह्या राईडमध्ये बसलेली होती आणि ही राईड छान होती. इथे कमी गर्दी होती म्हणून मी इथे गेली होती. तर मी थोडंसं वरतून पण शूट घेतलं होतं राईडमध्ये बसल्यावर. आणि तुम्ही खाली बघू शकता की किती सारी गर्दी आहे खाली आणि बाकी सारं पण खूप साऱ्या राईड्स होत्या तिथे, पण आम्ही काही जास्त फिरलो नाही कारण गर्दीमुळे. आणि इथे तुम्ही पुढे बघू शकता सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुले यांचं स्मारक आहे मुंबई नाक्यावरती. त्याचं चला मग घरी जाऊन बोलू.
तर आता आम्ही आलोय घरी. तर आमचं खूप छान असं दर्शन झालं आणि इथे ते एवढ्या जवळून दर्शन आम्हाला आमच्या मामामुळे झालं, VIP दर्शन. तर मामाला thank you.
The next day.
Hi guys, I am Siya.
Hi guys, I'm Sai.
Welcome to our तर आज दसरा आहे, तर तुम्हाला सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा आमच्या सगळ्या परिवाराकडून आणि आमच्याकडून पण.
channel.
तर आता तुम्हाला आम्ही आमचं घरातलं पण दाखवतो दसऱ्याचं आणि आजीबांच्या पण घरी जाणार आहे आम्ही. तर चला मग बघू, आमचा लुक दाखवतो पहिले तर तुम्हाला. सईने हे बघा नकली केस लावले. चला मग आता आम्ही सोनं मम्मी पप्पांना पण देतो, देवांना देतो पहिले, मम्मी पप्पांना देतो. मग आपण आजीबांच्या घरी जाऊन तुम्हाला आमचं थोडंसं घरातलं पण दाखवतो. आम्ही थोडीशी तयारी वगैरे केली होती. तो तुम्ही बघू शकता इथे बाहेर आम्ही तोरण लावले, आमचा एंट्रन्स हा सेफ्टी डोर. आणि इथे मधी सईनी खूप छान असं हे केलेलं आहे फुलांचं डेकोरेशन. आणि हा आमचा दरवाजा, याला पण मस्त असं तोरण केलेलं आहे पप्पांनी. तर चला आता जाऊ. तर हे साईबाबा ना पण मस्त असा हार केलेला आहे.
Happy Dasara Papa.
Happy Dussehra.
A few minutes later.
आम्ही आलोय आता आजी बाबा हाय आणि काकाला पण दाखवते. आणि काका, काका हॅपी दसरा. तर हे बघू शकता तुम्ही आमच्या घटामध्ये धन किती आलेलं आहे.
हॅपी दसरा बाबा.
हॅपी दसरा बाबा. हॅपी दसरा आई.
हॅपी दसरा.
हॅपी दसरा.
तर तुम्ही इथे बघू शकता की इथे तळी भरण्याचं काम चालू होतं आणि तळी भरण्यासाठी 5 जण लागतात. तर तळीचे ते भरण्यासाठी तिथे प्लेट होती आणि त्या प्लेटमध्ये आमचे टाकाचे देव आणि जे आपण घटावर तांब्या आणि त्याच्यावर नारळ ठेवतो ते ठेवलेलं होतं. आता त्यांनी ती डिश खाली ठेवायच्या आधी त्याच्यावर काकांनी टोपी ठेवली आणि आता काका ते नारळ फोडून घेणार आहे. नारळ फोडल्यानंतर ते बोलायचं राहतं, देवांची नावं घ्यायची राहतात. तर तुम्ही आता ऐका.
ही कडकणी आहे. देवीला 8व्या दिवशी कडकणीचा प्रसाद देता आणि आज तळी भरल्यानंतर ही घरातल्यांनी सगळ्यांनी खायची राहते. तर ही माझ्या आजीने बनवली ऑब्व्हियसली. तर हे बघा, या सांजोरे आहे. आमच्या शेजारच्या आजी नवघरे आजीने दिल्या आम्हाला आणि thank you आजी. हे आमच्या खूप फेवरेट आहे, खूप छान लागतात खायला. आणि मम्मीच्या दसरा सेलिब्रेशन कसं वाटलं? आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
Like, share, subscribe.
Bye.
Bye.